श्री स्वामी समर्थ. आज आपण स्वादिष्ट तांदळाची दाटसर अशी खीर बनवतोय, कारण खूप छान आहे. मार्गशीर्ष महिन्यातलाच पहिला गुरुवार आणि माझे एक हजार सबस्क्रायबर तीन महिन्यामध्ये कंप्लीट झालेत. तुम्हा सर्वांची खूप खूप मी आभारी आहे आणि इथून पुढे खूप छान छान व्हिडिओ आपल्या चॅनलवरती नक्कीच तुम्हाला बघायला मिळतील. चला दाटसर अशी स्वादिष्ट तांदळाची खीर बनवूया. तुपामध्ये बदाम, काजू आणि किसून घेतलेलं ओलं खोबरं चांगलं भाजून घेतलेलं आहे. तूप टाकून इथे बासमती तांदूळ ओ भिजवून घेतलेला आणि मिक्सरला बारीक करून घेतलेला तुपामध्ये टाकून चांगला भाजून घेतलेला आहे. थोडंसं पाणी टाकून आपण तांदळाला शिजवून घेतलेला आहे. पाणी आटल्यानंतर आपण गरम करून घेतलेला दूध टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. आवडीनुसार साखर टाकायची आहे. तुपामध्ये भाजून घेतलेले ड्रायफ्रुट्स टाकून चांगलं मिक्स करून घेतलं. वेलची पावडर टाकून दिली. खूप छान अशी स्वादिष्ट तांदळाची दाटसर आणि रवाळ खीर तयार झालेली आहे. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा.